मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक आणि आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या आजच्या प्रमुख ब्रेकिंग न्यूज कडे वळूया. मित्रांनो, आजची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे 12 नोव्हेंबरची आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांना व पेन्शन धारकांना अखेर 18 महिन्याची थकबाकी या दिवशी खात्यात जमा होणार, आले नवीन अपडेट समोर. या संदर्भामध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे 18 महिन्याच्या थकबाकी पगाराच्या संदर्भात आजची मोठी बातमी. 18 महिन्याची थकबाकी कर्मचाऱ्यांच्या आणि पेन्शन धारकांच्या खात्यात या दिवशी जमा होणार. 18 महिन्याची थकबाकी केव्हा जमा होणार, कशा प्रकारे जमा होणार आणि कर्मचारी आणि पेन्शन धारकांच्या खात्यात केव्हा जमा होणार याबाबत सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या प्रमुख ब्रेकिंग न्यूजचे, आनंददायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. तर चला करूया आजच्या प्रमुख ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, अखेर 18 महिन्याची थकबाकी या दिवशी कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत DA वाढीच्या संदर्भात एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये आता लाखो कर्मचाऱ्यांचा एक मोठा दिलासा मिळालेला आहे आणि त्यामुळे सरकारने आपल्या पूर्वीच्या निर्णयावर पुनर्विचार करत 18 महिन्याच्या थकबाकी देण्याचा निर्णय घेतला आहे. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर कर्मचारी हितासाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. थकबाकीचे स्वरूप कसे आहे ते जाणून घेऊया. कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या थकबाकीचा कालावधी हा 18 महिन्याचा असणार आहे. तर DA चा दर हा थकबाकी सह दिला जाणार आहे. कर्मचाऱ्यांना ही थकबाकी पूर्वलक्षी प्रभावाने दिली जाणार असल्याने कर्मचाऱ्यांना एक रकमी रक्कम मिळणार आहे. थकबाकीची गणना कशी करणार? तर थकबाकीची गणना मूळ वेतनावर आधारित करण्यात येणार आहे. त्यामुळे प्रत्येक महिन्याच्या फरकाची रक्कम एकत्रित होऊन मोठी भरपाई सुद्धा कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. प्रशासकीय कार्यवाही या संदर्भात पाहूया. विभागीय यादी तयार करणे, थकबाकीची अचूक रक्कम निश्चित करणे आणि बँक खात्याची माहिती अद्ययावत करणे अशा पद्धतीची कारवाई होणार आहे आणि सरकारकडून सुरू झाली आहे. निधीचे वितरण किंवा 18 महिन्याच्या थकबाकीचे वितरण नियम, थकबाकीची रक्कम टप्प्याटप्प्याने वितरित करण्याचे नियोजन सरकारकडून करण्यात आले. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना लाभ या संदर्भामध्ये आपण पाहूया. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना हा लाभ सेवानिवृत्त कर्मचारी आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना आणि पेन्शनधारकांना या थकबाकीचा लाभ मिळणार आहे. लाभाचे स्वरूप आणि व्याप्ती पाहूया. मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण निर्णय चा लाभ केंद्र सरकारचे कर्मचारी, निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक तसेच स्वायत्त संस्थेमधील कर्मचारी यांना होणार आहे. संपूर्ण बातमीचा निष्कर्ष पाहता उपरोक्त सर्व बातमीचा विचार करता आता सरकारने कर्मचाऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने त्याचप्रमाणे पेन्शनधारकांच्या आणि कुटुंब वेतनधारकांच्या बाबत थकीत 18 महिन्याची थकीत रक्कम सरकार नियोजन, प्रशासन, कार्यवाही आणि वितरण करण्याची पद्धत या संदर्भात एकंदरीत सर्व नियोजन सरकारकडून तयार करण्यात आले असून त्याप्रमाणे आता देशभरातील लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांना तसेच कुटुंब वेतनधारकांना अतिशय आनंद झाला असून त्यांनी सरकारचे आभार मानले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video.